हे जे शिवप्रेमी आहेत deepak kate, जेव्हा कोरटकर पंत छत्रपती संभाजी महाराजांना अय्याश म्हणतो तेव्हाही शांत असतात. जेव्हा कोश्यारी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो तेव्हाही शांत असतात. जेव्हा भारतीय जनता पक्षाचे नेते छत्रपती संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करतात तेव्हाही शांत असतात. गोळवलकर बंच ऑफ थॉट मध्ये म्हणतो की छत्रपती संभाजी महाराज हे दारुडे आहेत, व्यसनी आहेत, व्यभिचारी आहेत. या दीपक काटेंना राग येत नाही. हा deepak kate Bharatiya Janata पक्षाच्या युवा मोर्चाचा प्रदेश सचिव आहे. मागे तीन जानेवारी दोन हजार पंचवीस ला तो पुण्याहून हैदराबादला जात असताना त्याच्याकडे दोन पिस्तूल आणि अठ्ठावीस जिवंत काडतुसं सापडलेली आहेत. आणि प्रसार माध्यमांनी ही बातमी या मथळ्याखाली प्रसारित केली की शिवप्रेमींनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष pravin gaikwad यांच्या तोंडाला काळं फासलं. माझा हा प्रश्न आहे त्या सर्व संपादकांना की शिवप्रेमी आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव यातला फरक तुम्हाला कळत नाही का? आणि कशाच्या आधारावर तुम्ही यांना शिवप्रेमी म्हणून सांगता?